तर गाईज, स्वागत आहे तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आहे. आता मी रेडी आणि खालती आता जाईल जेवायला. अशा गुलाबजाम बनवतात. एवढं झालं तर मग कशा तर केवढंसं झालं. वहिनी तर काम करते. मामी काय करते इकडं?
अरे हो, गडपुरा बाबा.
मामी, काय चाललंय तुझा? कधी काम करशील आता? दुपारची झोपाचा ना रातची जागाच असतं.
हो का?
हा.
चालेल, झोपायला. हाय.
काय?
जेवायला या आमच्या गणपतीच्या इथं, पाया पडायला या सगळ्यांनी. आणि हा आमचा छोटू, तू हाय कर, हाय हाय.
म्हणजे सगळे खायला म्हणा पाहिजे ना आता.
कसं
दे लवकर थोडस. कशाने गुलाबजामुन दिला मग मम्मीने? दिशा का पोला मागत.
2 hours later.
20ची नोट लावते बघा, कडक आहे.
उद्या कोण पाहुणे येणार आहे?
उद्या येतील सगळे.
किती आणलंस?
हे एवढं आणले.
दे चल मग पैसे.
बघ किती आणले.
बाबा बाबा, शेटच आहे मामी.
या.
120, 25 आणले जास्त, 100, 225 गेलं पाहिजे.
200. मामा माझाच ब्लॉग बघतायत बघा. बाबा, मम्मी बा फ्लेक्स मारताय पैसे आल्यानंतर. विसरू नको, मी नाही दिलं ना तुला.
कैसा लगा मेरा मजाक?
लाज बीज वाटते का नाही तुम्हाला?
बस.
आम्हाला काही नाही लाज वाट. तर गाईज, आता पत्ती खेळायला बसलो ना आम्ही.
सासरे तेवढी आण.
आई बघा कोण कोण आहे. ए मामी.
इसमें नोट हा आहे गाईज, आता मी पत्ता घेता, तीन पत्ता.
हाय.
मी पण खूप सारे पैसे.
आणि आमचा खेळ बघतीन आता. वहिनी वरती गेली वाटतं.
काय तर पैशाची नोट लावताय.
वहिनी वरती गेली का?
ताई.
ए, फक्त 20 रुपये घेऊन आलोय.
बोलतोय नाही घे, नाही घे. तुला पैसे का भीक लागले का? भिकूच लागली रे.
तो 100 रुपये.
वहिनीने आणलेला हे 200 चिल्ला.
वहिनी आले. वहिनी, किती पैसे आणलं? वहिनीने डायरेक्ट डब्बा आणलाय. डब्यान पैसे बघू.
बालाजी चांगली चिल्लर दिली असेल त्याला.
मी भिकारी. एक नवीन पत्ता गेला. देवा करा बघू नको, एवढा डाव तुला नेणार.
देव बिव करून येते.
एक एक पण डाव नाही यायला पाहिजे याला. आता मामा पण ऍड झाला ना. बघू दे.
प्या.
सांगा का आईच्या गावात वरनं माझं
बघू दे.
हे बघ काय.
7 रुपये त्याच्यानं.
आई, याच्यावर गेलं मी तर पॅक झालो डायरेक्ट.
सर बघून खेळतो.
5 रुपये चाली.
सर बघू.
एक ह्याच्यावर
बंद.
बघू दे.
बंदला 2 रुपये आहे बंदला.
अरे बघू दे, दाखव नाही.
एक ह्याच्यावर चालतंय.
बंद.
नको बघू.
मामी काय लढते मामी?
अरे डोलो जमताना शिगरीन. झोमला कांदा माझे.
मी चाललोय ना.
कांदा जमला.
मामी कशा भाकरी करतोय. मामी, चांगल्या बनवा, गोल गोल मारीन.
हे बघ, गोल भाकर, बटाटवडा भाकर माझी.
वहिनी काय करतोय?
अगरबत्ती लाव मच्छरची. 15 रुपये भाकर.
वहिनींचं काय चाललंय?
खिडकी
आम्ही इथं पापड तलतोय.
होत नाही.
मम्मी जेवायला घेते बोलतोस ना, काय करतो?
काय नाही.
आता भात घालते ना, म्हणतो जेवायला घ्या. तर काय आता मी जेवायला बसते. तोंड बघत बसले आणि वाराचा तर तोंड बघत वारा मामी अय लक्ष पण दे नाही जेवायला वार जेवायला.
काय वाढतं ना, देतो तुला. काय देऊ बोल? चणाडा देऊ, मेथी देऊ का वरण देऊ, बिरड्याची भाजी देऊ?
बिड्याची भाजी दे.
हा, मग एवढ्या आयटम आहे ना आमच्याकडे.
पत्रावली घेऊन
भाकरी आहे, ऋषींची भाजी आहे.
त्या ऋषी विषींच्या भाज्या आम्हाला माहिती.
कोणती भाजी देऊ तुम्हाला बोला फक्त तुम्ही.
मामी पण बसली जेवायला. कधी अशी
कोणती भाजी पाहिजे तुम्हाला? डेखन पाहिजे का? डेक्कन बेकन टाक. ए, तुला कोणती देऊ?
कशी गेम खेळताना का काही
बाबा तुम्ही एकटा येतो.
खेळताच येई नाही म्हणून लप. हा, खेळताच येई. ऐ, जेवायचा टाइम झालाय ना, कुठं केलं खाऊन चालली? इकडं बसले ना ती जेवायला. Welcome welcome. मामी बा पैसे चोरतय. आवरे लवकर आले जेवायला, 9 वाजलं, 8ला यावाचा तर मग काय मेकअप करून यावं पाहिजे ना व्लॉग मध्ये येईल म्हणून. गाईज आम्ही वरती आलो आणि ड्रेस चेक करत होतो आणि आम्हालाच माहिती आम्ही काय केलंय. काय खातोस?
गुलाबजामचा रस्सा पिते आत्या.
बाय मामी, बाय ओयनी, ओयनी बाय. मी आता 3 पत्ती खेळता हो एवढी जण फक्त 20 रुपये घेऊन बसलोय, त्यांना अजून टाकलं नाही.
कलर जोर.
कोणते तरी सांगणार 20 रुपये घेऊन बस. गाईज सगळी ब्लॉग बघा कशी बघतायत, न्यू अपलोड केलेला. ती तयारी करतात बघा. वहिनी bye, good night.
The next day.
मध्ये आज गणपती बाप्पाचा चौथा दिवस आहे. तर आता मी रेडी झाले आणि चाललंय बघा काय चाललंय,
पाणी साफसफाई चालली, झाडू मारता याला बरं.
झाडू घेऊन आणि याला भरवत. ए टकलू पादे म्हणा, पादे अशी पादे.
तू सेट welcome welcome. हाय मेकअप करून आले बाकी. हाय होय इशी नको रे म्हणते बघ.
हॅलो यार, मी स्पायडरमॅनचे गेम खेळतो.
काय काय
स्पायडरमॅनचे गेम
गप्पातला. तर गाईज आता निघलो आम्ही सगळीकडे पाया पडायला. चिखला करायचा आहे, भिंगारवाडी करायची आणि असं 2-3 गाव आहेत. आणि आता निघलोय. दादा पण आहे, पण दादा सोबत नाहीत, पप्पा आहेत सोबत. हो. सो आता आम्ही चिनो दिदींची इथं पोचलो आणि जस्ट पोचलो.
गाणी पण लावता येते त्याला.
चाललाय. Oh wow, my favourite dish. Hi कर किटूला बोलव ते इकडे.
कितीला आईला घे, याला नको घेऊ.
अरे इकडे आता आईला नेते आम्ही व्यवस्थेला आमच्या इथं.
आई
बाय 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 कर बाय.
तुला तिची चॉकलेट.
तर आता निघलो आम्ही चिखल्याशी आणि आता जाऊ भिंगारवाडीला. काहीच आता आलो नियाल दादांच्या इथं गणपतीशी भिंगारवाडीला पाया पडा.
राहू दे, कुठे गेला
राहू दे, राहू दे.
काय सांगते इकडे लवकर लवकर इकडे रागवलाय.
इकडे लवकर
ही बघ दीदी, बघ काय सांगते.
गाईज आता आलो आणि जान्हवी दिदींच्या इथं गणपतीचे पाया पडायला. बरेच ना काकी, बरे आहेत ना? हां चल मग.
मी आलेली इथे म्हणजे आमंत्रण करायला.
निशांतच गेला मग.
पाऊस आला ना.
ब्लॉग बघ. चालले मग कशी. गाईज आता आलो आम्ही विगरला सुरेखा आत्यांच्या इथं.
पूर्ण घे व्हिडिओ. पूर्ण मकराची घे.
कशी आहेस? बरेच ना?
बरे.
सगळी तयारी चालली गाईज, जेवाची तयारी. अशी काय करत?
मी रिकामं भांडा घेऊन आता त्याच्यात बेसन घेते, मस्त भजी करते.
गाईज आता निघलो आम्ही विगरशी आणि आलो ना आता मनस्वी नाणींची इथं. कुठं मम्मा, कुठं आलो?
आकुर्ली.
अकुर्लीला आलो ना आता. लवकर बघ,
नको बाई मला.
आई लपतय.
साड्या ना
आली. सो फायनली आली, ब्लॉग मध्ये आली, आली ना. आणि बाय. तर गाईज आता आम्ही निघलो आकुर्लीशी.
आलं ना काय, सगळ्यांनी इज्जत गेली माझी. येस, नाणी पण नाही का दिसलीच नाही. गेम खेळायला बसले बघा सगळी. इकडं फ्री फायर आणि इकडं पबजी. बाबा बाबा, मना पण, मना पण. नाही जाणलं नाण्या बाबा कसं नाचतात. अरे बाबा, Bye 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 bye.
हाय. तर गाईस, आमची कामवाली प्रसादवाली या गाईस, बघितला, असे असे लोक असतात.
काय धिंगाणा घातला दिसते ना आता. Bye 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 bye. तर काही हा ब्लॉग इथंच एंड करतो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.